बाई बाजारी जाऊया चला. बाई बाजारी जाऊया चला चला, बाई बाजारी जाऊया चला चला, जाऊ मथुरेच्या नगराला. बाई उशीर झाला चला रे जाऊ चला
मिळून बाजाराला. बाई उशीर झाला चला रे जाऊ चला मिळून बाजाराला.
बाई बाजारी जाऊया चला चला, बाई बाजारी जाऊया चला चला, जाऊ मथुरेच्या नगराला.
बाई उशीर झाला चला रे जाऊ चला मिळून बाजाराला. बाई उशीर झाला चला रे जाऊ चला मिळून बाजाराला.
सकाळच्या पारी उठलाय वारा, आवरा पोरीनो शिंगार सारा.
आवरा ग पोरी सिंगार सारा, आवरा ग पोरी सिंगार सारा.
अवघड बाई घाट मथुरा, बिगी बिगी जाऊया जाग बाजारा.
बिगी बिगी जाऊया ग बाजारा, बिगी बिगी जाऊया ग बाजारा.
त्या कानाला त्या कृष्णाला, त्या कानाला त्या कृष्णाला, बाई पटवून जाऊया चला.
बाई उशीर झाला चला रे जाऊ चला मिळून बाजाराला. बाई उशीर झाला चला रे जाऊ चला मिळून बाजाराला. बाई बाजारी जाऊया चला चला, बाई बाजारी जाऊया चला, जाऊ मथुरेच्या नगराला. बाई उशीर झाला चला रे जाऊ चला मिळून बाजाराला. बाई उशीर झाला चला रे जाऊ चला मिळून बाजाराला.
अगं पोरीनो थांबा. अगं हिरा,
बोल राधे.
अगं आपण सारा मिळून मथुरेच्या बाजारात चाललो खऱ्या, तो आपल्या कुणाला वाट ठाऊक आहे का?
नाही राधे, मला मला नाही माहीत, चंद्राला विचार.
अगं चंद्रा, तुला तरी माहिती का रस्ता?
अगं राधे, मला मथुरेचा रस्ता माहीत असता तर सांगितलं नसतं का? मी नवीनच आहे ना.
अगं मग आपण आता जाणार कसं मथुरेच्या बाजाराला?
अगं राधे, आपल्या त्या शेजारची मावशी आहे ना, तिला माहीत असेल रस्ता.
अगं राधे, तूच त्या मावशीला हाक मार ना.
अगं नको नको, ती चंद्रा हाक मारेल त्या मावशीला.
मी नाही बा हाक मारणार त्या थेरडीला, नुसती कचा कचानी वचा वचा भांडत असते. मावशी कसली कायदा असेल म्हणावं लागेल.
अगं राधे, काय सांगू तुला, त्या रेशनच्या दुकानात सकाळी भांडभांड भांडली बघ.
अगं काय सांगतेस काय?
अगं राधे, मावशीच्या नंबरवर चंद्रा गेली म्हणून भांडभांड भांडल्या, अगदी रेशन दुकानावाल्याला पण मारायला कमी नाही केलं.
अगदी मांजरी भांडतात तशा भांडल्या का?
अगं नाही नाही नाही, कुत्री भांडतात तशा भांडल्या, एक ती दांडगी, दुसरी ती म्हातारी.
ए कुत्री वगैरे म्हणू नको. अग- अगं थांबा थांबा, किती भांडाल, त्या मावशीला पण हाक मारायचंय. अगं रुपा, तू हाक मार पाहू.
इश्श ग बाई, थांब मीच हाक मारते. मावशी, अगं ए मावशी.
अगं थांब थांब, काय हा तुझा एवढूसा आवाज? चार भाकऱ्या आणि पायलीभर भात खातेस तरी हा तुझा एवढूसाच आवाज? हो बाजूला, मीच हाक मारेन. मावशी, अगं मावशी.
पडली वाटत रस्त्यातल्या खड्ड्यात. या वाटत गावात रस्ते कमी आणि खड्डे जास्त आहे बघ, पाय घसरून कुठेतरी पडली असेल.
अगं राधे, ही मावशी आजला येईल ना? मला वाटत नाही आजला येईल.
अगं पोरीनो, मावशी नक्की येणार. थांबा मी परत हाक मारते. मावशी, अगं मावशी, मावशी.
काय ग म्हटलं पोरीनो?
अगं बाजाराला येतेस ना?
अगं तुम्ही तरण्या पोरी बाजारात निघून गेलात, या म्हातारीची आठवण काढलीत का कधी?
अगं आम्ही निघा निघालो होतो खरं, पण आम्हाला रस्ताच ठाऊक नाही बघ.
मग यायलाच हवं का?
हो ग मावशी.
येते येते हा. हिरा तारा ग चंदा मंदा ग, हिरा तारा ग चंदा मंदा ग, आवरा शिनगार सारा, काग हाक मारते मावशीला, तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला. तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला.
तारा ग चंदा मंदा ग, हिरा तारा.
ग चंदा मंदा ग, काग हाक मारता मावशीला, काग हाक मारता मावशीला. तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आलो तुमच्या भेटीला. तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला.
हिरा तारा ग चंदा मंदा ग, हिरा तारा ग चंदा मंदा ग, हाक मारता मावशीला, काग हाक मारता मावशीला.
तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला. तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला.
माझ्या एकटीची ही पोर, पोर घरात आहेत सतरा.
पोर घरात आहेत सतरा, पोर घरात आहेत सतरा.
मग घरात जाऊन पोरी जणू भरले देवीची जत्रा.
जणू भरले देवीची जत्रा, जणू भरले देवीची जत्रा.
माझा नवरा ग जणू भवरा ग, माझा नवरा ग जणू भवरा ग, फिरतो या वाडीला, फिरतो या वाडीला.
तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला. तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला. हिरा तारा ग चंदा मंदा ग, हिरा तारा ग चंदा मंदा, काग हाक मारता मावशीला, काग हाक मारता मावशीला. तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला. तुम्ही थांबा ग पोरीनो, मी आले तुमच्या भेटीला.
हे पहा, हे पहा, सृष्टी दिलीप बागवे, सृष्टी दिलीप बागवे, मानगाव.